नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावनो Onkar Graphics Designer. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ओके, तुम्हाला थंबनेलला समजलं असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकला केले. आज आपण एकदम कडकमध्ये केले भावनो ग्रुप बॅनर डिझाईन, पूर्ण एडिटेबल PSD व फोटोशॉपमध्ये फाईल तुम्हाला भेटणार आहे भावनो. PLP plus PSD file अशी एडिटेबल असणार आहे भावनो. त्यामध्ये सर्व तुम्ही चेंजेस करू शकता, A to Z सर्व HD material मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये जो काही पासवर्ड असेल तो पासवर्ड तुम्हाला भेटून जाईल भावांनो. ओके, पूर्ण एकदम क्रिएटिव्हिटी बॅनर डिझाईन आपण केलेलं आहे. ओके, चला सुरू करूया आजच्या टॉपिकला. हे जे साईज याची जी साईज असणार आहे भावांच्या बॅनरची, ती साईज तुम्हाला मी दाखवून देतो भावांनो. इथे बघू शकता साईज आपण ठेवलेली आहे 8 बाय 14, 8 बाय 14 या साईजमध्ये ठेवलेली आहे. ओके, तुम्ही जी साईज इन्क्रीज म्हणजे कमी किंवा जास्त पण तुम्ही करू शकता. ओके, जेणेकरून तुम्हाला जर बॅनरला जर प्रिंटिंगला द्यायचं असेल ते पण तुम्ही देऊ शकता एकदम कडक क्वालिटीमध्ये. ओके, याला ओके करायचं आहे. ओके केल्याच्यानंतर इथे तुम्हाला दिसून दिलं बघू शकता, हे झालेलं भावना आपलं जे काही बॅनर असणार आहे 10 बाय 20 या साईजमध्ये. ओके, त्याची साईज असणार आहे 8 बाय 14, लक्षात घ्या. ओके, बॅकग्राऊंड बघू शकता, बॅकग्राऊंड आपण कसा एकदम क्रिएटिव्ह केलेला बघू शकता, एकदम रेड कलरमध्ये भावना एकदम असणार एकदम आणि क्रिएटिव्ह आणि ॲक्टिव्हिटी भावना डिझाईन केलेले भावना. ओके, ऑलरेडी आपल्या चॅनलवरती महाशिवरात्रीनिमित्त बॅनर डिझाईन आलेले आहेत, नसेल पाहिले लवकरात लवकर बघून घ्या, कारण की व्हिडिओ जुना होऊन जाईल. ओके, त्याच्यानंतर इथं बघू शकता हे बॅकग्राऊंड काय केलं आपण बनवलेलं आहे बघू शकता. तुम्हाला इथे दिसत असेल बॅकग्राऊंड आता कुठून बनवतो म्हणून तो बॅकग्राऊंड बनवतो मी पिंटरेस्टवरून. ओके, पिंटरेस्टवरती भरपूर सारे बॅकग्राऊंड वगैरे भेटतात, त्यांना मर्ज करायचं. ओके, थोडेसे त्यांची लाईट वगैरे कुठेतरी लाईट वाढवायची, कुठे कमी करायची, तर कुठे त्यांना थोडं शॅडो वगैरे मारायची. त्याच्यानंतर इथे बघू शकता खाली मी ब्रश मारला आहे. ओके, सेम भेटत नाही, लक्षात घ्या काहीच, त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागतं. ओके, त्याच्यानंतर वरती येतो, वरती आल्यानंतर माझ्याला एक ब्रश आहे. ओके, त्या ब्रशची इथे बघू शकता PNG आपण काय केलेलं आहे ॲड केले, जेणेकरून एक लुक आलेला आहे बघू शकता. त्याला ओव्हरलेचा जो लायनर लाईटचा इफेक्ट आहे तो आपण प्रोव्हाइड केलेला आहे. ओके, त्याच्यानंतर एक फ्लॅग आहे भावना. ओके, हे फ्लॅगची PNG बघू शकता खाली आपण यामध्ये ॲड केले, जेणेकरून बघू शकता कडक असं क्रिएटिव्ह बॅनर मी आपल्या तुमच्यासाठी भावना प्रोव्हाइड केलेला आहे. त्यामध्ये ही फ्लॅगची डिझाईन यूज केलेली आहे. ओके, तुम्हाला इथे दिसत असेल एकदम फुल क्रिएटिव्ह. ओके, तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला भावना लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हे काय असणार आहे भावना आता पुढे जे तुम्हाला माहीत असेल केदारनाथ मंदिर. ओके, त्याची आपण काय केले PNG केलेली आहे, नसेल दिसत तर तुम्हाला काय करतो ऑन करून दाखवतो. ओके, इथं बघू शकता. ओके, कंट्रोल झेड मारतो, कंट्रोल झेड मारल्याच्यानंतर काय होईल, ज्या पोझिशनमध्ये स्टार्टिंगला होती त्याच जागेवरती सेट होऊन जाईल. याला आता लॉक करणार आहे, लॉक केल्याच्यानंतर काय होणार आहे आपल्याला जी वरची PNG असणार आहे ती जास्त. त्याच्यानंतर इथे बघू शकता आता काय असणार आहे, एक ब्लॅक कलरचा आपण शॅडो दिलेला आहे. ओके, इथे बघू शकता ग्रे कलर आहे. ओके, ब्लॅक म्हणजे तो ब्लॅकच्या याच्यामध्ये थोडा ग्रे कलर आहे, तर ग्रे कलरला आपण शॅडो देऊन त्याच्यावरती काय केलेलं आहे, जे आपले शिव आहेत तुम्हाला माहीत असेल. ओके, महादेव, त्यांचे आपले जवळ काय होते भावने, एक कडक असं बॅकग्राऊंड होतो. ओके, तर त्या बॅकग्राऊंडमध्येच आहे ते, लक्षात घ्या. PNG वगैरे नाही आहे, JPG आहे, लक्षात घ्या. त्या JPGला पण म्हणजे इरेज केलेलं आहे. ओके, इरेज करून त्यांचा इथं बघू शकता असा लुक झालेला आहे. तुम्हाला इथे दिसत असेल पूर्ण फेस बघू शकता. जर तुम्हाला असं सेट करायचं आहे तुम्ही करू शकता. ओके, कारण की ते तुमच्यावरती आहे, पण मला तर एवढाच फेस पाहिजे, कारण की आपल्याला इथे सर्व जे काही आपला मॅटर असणार आहे तो यामध्ये ॲड करायचा आहे. ओके, त्याच्यानंतर हे झालेलं भावांनो शिवजींची जे काही JPG असेल ती आपण लेअर 6 आणि लेअर 4 यामध्ये ॲड केले. ओके, लॉक करूया. त्याच्यानंतर आता काय करणार आहे, आता इथं पुढे बघू शकता तुम्हाला दिसतो इथे आता आपले जे शिवजी PNG आहे भावांनो, ओके, ते आपण तुम्हाला एक एक्स्ट्रा म्हणून दोन असे मी PNG तुम्हाला यामध्ये प्रोव्हाइड केले. बघू शकता एक कडक आहे नंदीमध्ये, ही AI generated आहे, लक्षात घ्या. AI generated पूर्ण जे काही शिवजी PNG आहे ती तुम्हाला यामध्ये दिसून येईल. ओके, 77. त्याच्यानंतर एकदम कडकमध्ये जी PNG आहे ती मी तुम्हाला एक्स्ट्रा ॲड केलेली आहे. त्याच्या मागे आपण काय करत असतो भावांनो, सनचा फ्लावर तुम्हाला माहीत असेल, म्हणजे सन सूर्य त्याचे रिफ्लेक्शन आणि जे काय असेल ते आपण यामध्ये ॲड करत असतो प्रत्येक आपल्या व्हिडिओमध्ये. ओके, जेणेकरून एकदम ग्लोईंगसारखं इफेक्ट आपल्या बॅनरमध्ये डिझाईनसाठी येतो. त्याच्यानंतर वरती येतो. आता जी मेन आपण जी PNG ह्यामध्ये बॅनर डिझाईनमध्ये ठेवलेली आहे ती ही आहे, बघून घ्या, एकदम कडक आणि क्रिएटिव्ह. तुम्हाला कोणीच भावना प्रोव्हाइड करणार नाही, एकदम कडकमध्ये तुम्हाला भेटून जातील. गुगलवरती सर्व इमेज PNG तुम्हाला अपलोडेड आहेत, जाऊन तुम्ही चेक करून घ्या. ओके, फक्त तुम्हाला शोधावं लागेल. ओके, तर इथे बघू शकता त्याला आपण थोडासा इफेक्ट मारलेला आहे. ओके, स्मार्ट फिल्टर काय काय इफेक्ट मारलेत ते इथे इमेज ॲडजस्टमध्ये जायचं नाही. इथे बघू शकता हे जे ब्राईटनेस वगैरे जे तुम्हाला चांगले वाटतील ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. इथे बघू शकता ब्राईटनेस, कॉन्ट्रास्ट, व्हायब्रन्स जो काय आहे तो यामध्ये आपण काय केलेलं आहे तुमच्यासाठी जे काय आहे ते व्हिडिओ म्हणजे काय ज्याला आता म्हणू शकतो इफेक्ट दिलेले आहे. सेम जर तुम्हाला ही PNG नको असेल तुम्ही ही पण वापरू शकता, जेणेकरून एक थोडा क्रिएटिव्ह आणि एक वेगळं बॅकग्राऊंड होईल, म्हणजे सॉरी काय म्हणू शकतो आपण, म्हणजे थोडी क्रिएटिव्हिटी होईल. म्हणजे माझे सेम तुम्ही बॅनर घेऊन तुम्ही सेम अपलोड नका करू. ओके, त्यामध्ये थोडे चेंजेस वगैरे करा. त्याच्यानंतर इथं वरती बघू शकता आपण खाली काय केले आहे, पट्टी टाकले भावनो, कारण की जर शुभेच्छुकांचं जर नाव वगैरे जर आलं तर त्यामध्ये जर बरोबर वाटणार नाही, म्हणून आपण काय केले व्हाईट कलरचे पट्टी टाकले. तुम्ही या व्हाईट कलरला कोणताही एक असा लाईट कलर वगैरे तुम्ही देऊ शकता. बघू शकता कडक वाटते भावनो. ओके, हे आपले नॉर्मली कलर आहेत, पण मी तर म्हणेन व्हाईट करून द्या. व्हाईट केल्याच्यानंतर बघू शकता एकदम डायरेक्ट लक्ष त्या पट्टीकडे जाते, कोणती शुभेच्छुकांची पट्टी. ओके, त्याच्यानंतर आता पुढे येऊया. हा जो लेअर पॅलेट आहे त्याला आपण वरती घेऊया. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हे आपलं एवढं मटेरियल आहे. एक जी बॅकग्राऊंडला PNG आहे तिला आपण ऑफ करणार आहे. ओके, बघू शकता एकदम कडक क्रिएटिव्ह बॅनर तुम्हाला दिसतंय. त्याच्यानंतर इथे बघू शकता शिवजींची पिंड तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, शिवलिंग त्याची जी PNG आहे ती आपण थोडी ऑफ व्हाईट केलेली आहे. त्याच्यानंतर आता आपण टेक्स्टला सुरुवात करणार आहे. ओके, तर टेक्स्टला सुरुवात करण्यासाठी इथे बघू शकता मी काय केले, दोन ग्रुप आहेत. ओके, त्या ग्रुपला काय करणार आहे, त्यामध्ये जे दोन टेक्स्ट टाकलेले आहेत जे महाशिवरात्री तुम्हाला दिसत असेल, जो की मी लोगो डिझाईनसाठी मी मानो ट्युटोरियल घेऊन आलो आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ही व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही सेम जे बनवलेलं आहे इथे बघू शकता महाशिवरात्री जो टेक्स्ट तुम्हाला गोल्डनमध्ये दिलेला आहे. ओके, तर त्या पद्धतीने तुम्ही तुमचा लोगोवर डिझाईन करू शकता या डिझाईनमधून. ओके, पण ते तुम्हाला क्रिएटिव्हिटी आली पाहिजे. बघू शकता महाशिवरात्री पूर्ण ॲडेटेबल आहे. त्याच्यावरती आपण काय केलेलं आहे, एक नॉर्मली ब्रश घेऊन हार्ड लाईटचा इफेक्ट दिला आहे. ओके, याला जर डिलीट मारला तर इथं बघू शकता नॉर्मल होईल. कंट्रोल झेड मारतो जेणेकरून एकदम डार्क होईल. ओके, बघू शकता महाशिवरात्र. आणि त्याला आपण थोडंसं काय इनर शॅडो, इनर शॅडोचा इफेक्ट कोणता आहे दाखवून घ्या. इनर शॅडो म्हणजे इथे तुम्हाला दिसत असेल, नसेल दिसत, एकदम तुम्ही म्हणत असाल भाऊ तू एकदम असे क्रिएटिव्ह बॅनर कसे काय करतो. इथे बघू शकता हे जे टेक्स्ट आहे या टेक्स्टला बघू शकता, माझा माऊस बघून घ्या, हा जो येलो कलर आहे दिसतोय तुम्हाला कुठे आहे, फक्त बॉर्डरला आहे, मध्ये कुठेच नाही आहे. ओके, तर हा जो येलो कलर आहे ना तो आहे इनर शॅडो. इनर शॅडो म्हणजे जे एखाद्या पोर्शनला आतल्या बाजूला आपण शॅडो कसा द्यायचा त्याचा आहे कलर डॉज. ओके, तर कलर डॉजमध्ये येलो कलर घ्यायचा आणि त्याची डिस्टन्स 0 आणि बाकी जी साईज आहे ती बघून घ्या. ओके, 19-13 ही ठेवा, तुम्ही क्रिएटिव्ह बॅनर डिझाईन करू शकता. फक्त साईजवरती डिपेंड आहे भावांनो. ओके, जेव्हा तुम्ही साईज मोठी कराल बॅनरची तेव्हा त्याची पण साईज कमी कमी होत जाणार, कोणाची, टेक्स्टची. ओके, लक्षात घ्या, हे विसरू नका. त्याच्यानंतर इथे यायचं आहे पुढे आल्याच्या नंतर ओके 35. त्याच्यानंतर आता पुढे या, हे झालं टेक्स्टबद्दल सांगितली तुम्हाला म्हणून माहिती. ओके, त्याच्यानंतर पुढे बघू शकता. आता पुढे आपण असणार आहेत इथे एक आपण काय केलेलं आहे भावनो, शिवजींचे त्रिशूल तुम्हाला दिसत असेल, भरपूर व्हिडिओमध्ये भावनो डिझाईन केले आहे. ओके, बरेच सारे बॅनर डिझाईन आपण केलेले आहेत, तुम्हाला इथे दाखवून देतो. ओके, त्याच्यानंतर ही लेअर आहे, लेअर तर काय नाही, डिलीट करूया. त्याच्यानंतर पुढे आपण काय लिहिलं आहे इथे बघू शकता वरती शायरी. ओके, शायरी वगैरे तुम्ही चेंज करून घ्या, मी ते सर्वांना सेम ठेवलेले आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा जे काय असेल ते तुम्हाला इथे दिसतंय क्रिएटिव्हिटीमध्ये, हे तर काही जास्त सांगायची गरज नाही. ओके, त्याच्यानंतर हे बघू शकता आता आलेले आहेत शेप, हे आहेत बॉक्स. मी नॉर्मल तुम्हाला काय केलेत बनवून ठेवलेले आहेत, तुम्ही त्यामध्ये ॲड वगैरे चेंज करू शकता किंवा हे डिलीट करून सिम्पल इथे रेक्टँगल टूल आहे, त्या रेक्टँगल टूलवरनं घेऊन तुम्ही एक सिम्पल शेप पण क्रिएट करू शकता. डिलीट करा, सॅम्पलसाठी तुम्हाला सांगितलं आहे. ओके, 5 फोटो आहेत, तुम्ही यामध्ये शिवजींचा फोटो लहान करून याच्यामध्ये अजून 20 ते 10 फोटो म्हणजे 10 ते 20 मध्ये तुम्ही फोटो यामध्ये ॲड करू शकता. वरती 10 खाली 10 दाखवून देतो तुम्हाला. इथे बघू शकता बॅनर वगैरे तुम्हाला दिसत असेल. ओके, यामध्ये बघू शकता कसे मी ॲड केले आहेत, इथे तुम्हाला दिसत असेल. ओके, परत बॅक येतो. त्याच्यानंतर लेअरवरती क्लिक करायचं आहे, जो पुढचा पोर्शन असणार आहे तो आपण आता ॲड करूया. ओके, जास्त वेळ लावायचा नाही भावनो, कारण की आपण एकदम पूर्ण क्रिएटिव्ह आणि हे जे आता असणार आहे शुभेच्छुक, आता शुभेच्छुकांसाठी जे काय आहे ते पूर्ण क्रिएटिव्ह बॅनर डिझाईन आपण केलेलं आहे. ओके, बघू शकता. ओके, आणि त्याच्यानंतर शेवटला आल्याच्यानंतर थोडा ब्राईटनेस आणि कॉन्ट्रेक्स कुठे आहे इथे बघू शकता, फाईलच्या बाजूला एक अर्धा चंद्र आहे, त्याच्यावरती बघू शकता ब्राईटनेस कॉन्ट्रेस्ट म्हणजे जो पूर्ण पोर्शन आहे त्याला ब्राईटनेस आणि कॉन्ट्रेस्ट लागून जाईल. ओके, बघू शकता तुम्हाला एकदम कडकमध्ये डिझाईन मी सांगितलेली आहे भावना. ओके, एकदम नातकुला 25 एकदम कडकमध्ये डिझाईन भावना. महाशिवरात्री निमित्त ग्रुप बॅनर डिझाईन आपण केलेलं आहे. PLP व PSD file तुम्हाला ॲडेबल भेटणार आहे. चला भेटू भावनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करून घ्या, बेल आयकॉन ऑलवरती सेट करून घ्या, जेणेकरून नवीन व्हिडिओ येतील त्याची नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. धन्यवाद.